नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच महावितरण ग्रामीण मंडळ हर्सुल येथे अधीक्षक अभियंता महावितरण प्रवीण दरोले यांची बदली झाल्यामुळे त्यांना महावितरण ग्रामीण मंडळातर्फे निरोप समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अधीक्षक अभियंता संदीप दरवडे, मुख्य अभियंता भुजंग खंदारे, अधीक्षक अभियंता विनोद पाटील व आयोजक कार्यकारी अभियंता प्रेरणा बरकर यांची उपस्थिती होती.
जेव्हा कधी VC घ्यायचे, hardly to the point, to the ज्या कामासाठी VC घेतो आपण, मी ते 15-20 मिनिटामध्ये अगोदर सांगत होते, साहेब मी जास्त वेळ VC घेणार नाही, VC मध्ये जे मुद्दे आहे त्याच्याबाबत बोलणार, त्याच्याबाबत जे गाईडलाईन्स आहे तेच देणार, लोकांचे वेळ जास्त जाणार नाही, हे घेणार. आणि 15-20 मिनिटामध्ये जास्तीत जास्त अर्धा तासमध्ये ते त्यांच्या VC संपवत होते. साहेबाच्या कामाची स्टाईल असं होता की चावडा साहेब हे काम आपल्याला करायचं. जसं त्यांनी मला एक सांगितलं होतं काम की 33 kV Nidhuna line 5 वर्ष झाले ते काम कंप्लीट झालेलं नाही, आता तुम्ही आले हे काम असं असं करायचे. आणि त्यांचे फॉलोअप कंटिन्यू चालू राहत होता. त्यांच्या गाईडलाईन्सनुसार.
संबंध एकदम कॉर्डियल असतात. जसं की आपले वीज ग्राहक आहेत किंवा आपले लीडर्स आहेत, सर्वांना अनुभव आहे. आपले महावितरणमध्ये आपल्या लीडर्स सोबत कॉर्डियलीच राहावं लागतं, तर सर्वांशी त्यांचे एकदम संबंध चांगले आहेत. आणि विशेष आवर्जून सांगावं लागतं की ते कलेक्टर ऑफिसमध्ये एक चेहरा आहे महावितरणचा. महावितरण म्हटलं की दरोली सर. तर त्याच्यामध्ये अजून एक त्या विशेष सांगायची गोष्ट अशी की कलेक्टर ऑफिसमध्ये बहुतेक ते सांगतील त्यांच्या मनोगतामध्ये की आपल्याला एक आराखडा द्यायचा होता 5 वर्षासाठीचा, मला वाटतं मी चुकत असेल तर साहेब सांगतील. तर त्याच्यामध्ये साहेबांनी जे आहे सर्वप्रथम आपला महावितरणचा आराखडा सबमिट केला होता आणि तो एकदम म्हणजे आपले जे केंद्रेकर साहेब वगैरे होते, कलेक्टर साहेब होते, त्यांनी अप्रिशिएट केला होता. फक्त मी एकच याच्यामध्ये ऍड करेल की साहेबांचा मला जो अनुभव आहे म्हणजे 1.5-1.75 वर्षांचा, तर त्यांना सगळ्यात.
पत्र निघेपर्यंत आणि ते महापारेषणला जाईपर्यंत जो फॉलोअप घेतला तो माझ्या शिवाय. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की हे करत असताना माझी थोडीशी शैली वेगळी आहे. मी हे करत असताना खूप लोकांना इन्व्हॉल्व याच्यामध्ये करत नाही. म्हणजे जो पेन मी सहन करतोय तो प्रत्येकालाच कशाला पाहिजे. मी कार्यकारी अभियंत्याला सांगेन, मग कार्यकारी उपकार्यकारी उपकारी जे मी डायरेक्टली हे करत असताना दोन्ही तिन्ही असिस्टंट इंजिनियर्स आणि स्वतः याला झोकून देऊन हा जो मुरमीचा एक आपला जो करायचा होता आपला उपकेंद्र, हे उपकेंद्र मी मार्गी लावू शकलो. आता ते अगदी अंतिम टप्प्यात आहे, त्याची जागा आपण शोधली, त्याला जो 1.4 किलोमीटरचा जो आपल्याला डांबरी रस्ता करायचा आहे तो जर होऊ शकला तर हा सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. बऱ्याच लोकांनी सांगितलं छत्रपती संभाजीनगरच्या सर्व राजकारणी लोकांसोबत, म्हणजे कदाचित तुमचे नसतील तितके चांगले माझे संबंध होते, जे मी मेंटेन केले ते मेंटेन केल्यामुळे काय काय फायदा होत, काय काय फायदे होतात हे तुम्हालाही माहित आहे. मागच्या वर्षी आपण दरवर्षी आपल्याला NDSI मध्ये 10 कोटी 15 कोटी असा निधी मिळतो, तो आपण मागच्या वर्षी 44 कोटी इतका मिळवला. आणि या 44 कोटीमध्ये तुम्हाला जी जी कामं करता आली ती ती कामं अर्थात काही त्यांच्या फायद्याची असतात, काही आपल्या फायद्याची असतात, ही सगळी कामं आपण केली. हे करत असताना आणखी एक महत्वाची बाब आमच्या समोर अशी होती की आमच्याकडे जवळपास 2018 पासून बऱ्याच गोष्टी अशा साठलेल्या होत्या DPDC मधल्या. 2018, 19, 19, 20, 20, 21. आता ही जसं मी 21 ला जॉईन झालो त्याच्यामुळे माझी जी प्राथमिक जबाबदारी होती की दरवर्षी त्याच्या मागचा सगळा जो सगळा निधी आहे त्याचं व्यवस्थितपणे त्याचा विनियोग करणे आणि त्याचा हिशोब मुख्यालयाला देणे. खूप मोठं टास्क होतं ते. मागचे 3 वर्ष सुद्धा आपले कोरोना मध्ये गेल्यामुळे आणि विस्कळीत झालेली थोडीशी घडी होती ती 2021 पासून त्याला सांभाळायला सुरुवात, सावरायला सुरुवात केली. आणि तुम्हाला आता सांगताना मला आनंद होतो की मागच्या दिवसांमध्ये मी खूप DPDCच्या माझ्या ज्या ज्या सहकाऱ्यांकडे तो पोर्टफोलिओ आहे त्यांना खूप अक्षरशः पिडलं, पण ते करणं गरजेचं होतं, कारण की आपल्याकडे खूप पैसा शासनाचा पडून होता आणि म्हणून तो हिशोब करून उर्वरित पैसा शासनाला परत कसा करता येईल किंवा ऍटलिस्ट आपल्या नंतर येणाऱ्या माणसाला हा त्रास होऊ नये आणि त्याच्यासमोर अतिशय क्लिअर पिक्चर जावं ह्याच्या दृष्टीने आम्ही जो प्रयत्न केला. आणि 2023-24 हा फक्त आता एकच वर्ष आपल्याकडे राहिलंय की ज्याचं आपलं काम चालू आहे. म्हणजे आपण जे 44 कोटी मागच्या वर्षी मिळवले तेवढा एकच हिशोब आपला राहिलाय आणि त्याचं सुद्धा जवळपास 70% आपण काम पूर्ण केलंय.
एकंदरीत पाहतोय की अभियंते किती भूमिकेत जाऊ शकतात, भविष्यकर्ते होऊ शकतात, उद्याच ऑर्डर येऊ शकते, परवाच येऊ शकते. मनुष्याने थोडं वास्तवात जगलं पाहिजे. स्वप्न जरूर बघावी पण मर्यादित बघावी, जेणेकरून आपण लवकर उठून कार्यालयात पाहू, नाहीतर इतकी स्वप्न बघायत बसलात तर दुबार झोपेतच जाईल, असं घडू नये. सो एनिवे की ही टाइम गॅप अरेंजमेंट होती का काय माहित नाही, परंतु मला जेव्हा केव्हा प्रशासन कुठलेही आदेश देतं तर मी कधीच नकार देत नाही, कारण माझ्या आयुष्यातच नकारात्मकता नाही.
आणि मला कशाचीच भीती वाटत नाही की मी जर कुठे पाठवल्या गेलो किंवा मला कुठलं काम सांगितलं तर माझ्या हातून काय घडेल किंवा मला त्रास होईल किंवा काय होईल याची मला कधीच तमा मी बाळगतही नाही आणि त्याबाबत मी घाबरत आहे. कारण जेव्हा प्रचंड करोना आला होता आणि निसर्गाच्या वादळाने अगदी 20-1 हजार पोल पडून 300 गावं अंधारात होती. करोना पीकवर असताना मला ऑल ऑफ ए सडन HOचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मंदरगाव वगैरे ठिकाणी पाठवलं, तेव्हाही मला असं काही वाटलं नाही. त्यामुळं संभाजीनगरमध्ये काम करावं.
हां, 3 वर्षाचा जवळपास माझा कार्यकाळ छत्रपती संभाजीनगरमधला संपतोय. 21 ते 24 असा जवळपास ऑगस्ट 21 ते कालपर्यंत असा 3 वर्षाचा जवळपासचा कार्यकाळ माझा इथे झाला आणि अतिशय सुखद अशा आठवणी या शहरामधल्या माझ्या आहेत. आणि मी अतिशय प्रामाणिकपणे खूप काही चांगल्या गोष्टी या छत्रपती संभाजीनगरकरता करू शकलो याचा मला खूप अभिमान आहे. काही गोष्टी ज्या मी करू शकलो नाही, निश्चितच त्याच्यासाठी काही अडचणी होत्या, निधीची गरज किंवा दुसऱ्या कुठल्या प्रशासकीय मान्यता ज्या मी करू शकलो नाही, निश्चितच माझा येणारा पुढचा सहकारी हा त्याच पद्धतीने काम करून त्या छत्रपती संभाजीनगरकरता लागणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या सोयी पूर्ण करेल याचा मला खात्री आहे. आणि याच्यामधून महावितरण आणि छत्रपती संभाजीनगर या शहरातल्या ग्राहकांचा, या शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या ग्राहकांचा निश्चित फायदा होईल आणि त्यांना मी चांगली सेवा देऊ शकू अशी मी या ठिकाणी आशा करतो. धन्यवाद.
सर, तुम्ही नाशिकमध्ये सबस्टेशन ISO केलं होतं, त्याच्यानंतर बेडकिन सबस्टेशन ISO केलं आणि तुम्ही सांगितलं होतं की आणखी पण मराठवाड्यात तुम्हाला पाहायला मिळते, तर काय
हो, 27 आत्ताच्या परिस्थितीमध्ये माझ्याकडे 27 असे सबस्टेशन्स आहेत की ज्याचं कधीही मी ISOचं नामांकन करू शकतो. इतक्या सुंदर पद्धतीने जुने जे सबस्टेशन्स होते ते मी चेंज करून केलेले आहेत. फक्त त्याला ISOचं नामांकन करण्याकरता जी काही प्रक्रिया करावी लागते ती प्रक्रिया पूर्ण झाली की मी असं म्हणेल की एका दिवसात मला 27 नामांकनं मिळू शकतात अशा पद्धतीचं काम माझं झालेलं आहे. फक्त ती प्रोसेस आम्हाला आता असं वाटतं की ती प्रोसेस करण्याची गरज नाही, कारण की आम्ही ते ISOच्या दृष्टीने काम ऑलरेडी केलेलं आहे. तर आधी 1 वरून आम्ही 27 पर्यंत 100% गेलो आहे.
नाही, तुम्ही निधीसाठी पण बरेच प्रयत्न केले, तर त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, त्याच्यासाठी प्रयत्न पाहिजे, प्रामाणिक प्रयत्न पाहिजेत आणि तुम्ही करत असलेल्या कामांचा समोरचे ज्यांच्याकडून तुम्ही निधी प्राप्त करता त्यांना विश्वास असला पाहिजे की ज्या आपण जर त्यांना हे निधी दिला तर या निधीचा विनियोग हा व्यवस्थित होईल आणि त्याचा फायदा संभाजीनगरच्या वासियांना होईल, असा जर त्यांना विश्वास असेल तर मला 100% निधी हा प्राप्त होतो आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये मी हा निधी प्राप्त करू शकतो.
तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही समाधानी आहेत
100% समाधानी आहे.
आणि कोणती कामं राहिले की जे तुम्हाला रोख रोख करून?
ती टफ होती, ती जी कामं होती ती अर्थात टफ होती. एक 42 किलोमीटरची मोठी लाईन मला टाकायची होती, ती होऊ शकली नाही. सोयगावहून ती आणायची होती, ती एक मोठी लाईन होती, ती करू शकलो नाही मी. मुरमीचं जे माझं स्वप्न होतं की मुरमीला एक उपकेंद्र झालं पाहिजे अतिशय वेगात, ते म्हणजे त्याला अंतिम टप्प्यात आहे पण ते सुरू झालं नाही. तर ते जर माझ्या कार्यकाळात जर झालं असतं तर कदाचित ते पुढच्या 2 वर्षात पूर्ण झालं असतं. ते एक खंत राहून गेलेली आहे.
धन्यवाद sir.
Thank you. Thank you.